नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आपल्या आजपर्यंतच्या प्रतिसादाबद्दल खूप खूप मनापासून आभार. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन थोड्याच दिवसात पूर्ण करणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला दुसरे कोणते वाचन ऐकायला आवडेल हे नक्की सांगा. मृत्युंजय कादंबरी आपल्याला ऐकावी अशी माझी इच्छा आहे, परंतु आपल्याला जर काही सुचवायचे असेल तर नक्की सांगा. आपण पंधरा भाग पूर्ण केलेत. पंधराव्या भागामध्ये आपण बघितले की नंदाने देवदत्ताने लिहून ठेवलेले कागद एकामागून एक वाचायला सुरुवात केली होती. काही कागद तिचे वाचून झाले होते. आता त्यापुढे काय घडतंय आजच्या सोळाव्या भागामध्ये बघूया. देवदत्ताचे लिहिणे इथेच संपले होते. सुन्न मनाने ते कागद पलंगावर ठेवण्यासाठी नंदा पुढे झाली. पण त्या कागदांच्या खाली जाड जाड असे काही टाचून ठेवले आहे हे तिच्या लक्षात आले. तिने कागद उलटे करून पाहिले. तो एक लिफाफा होता. माझ्या मृत्यूनंतर वीस वर्षांनी चिरंजीव देवदत्त याला देणे. हे त्याच्यावरले किरट्या अक्षरातले शब्द वाचताच नंदा चपापली. पुरून ठेवलेला मोहरांचा हंडा सापडल्यामुळे एका मनाला आनंद व्हावा, पण त्या हंड्याभोवती वेटेळे वेटोळे घालून बसलेल्या सर्पाच्या फुत्कारांनी दुसरे मन भयभीत व्हावे तशी तिची स्थिती झाली. थरथरत्या हाताने तिने त्या लिफाफ्यातील पत्र बाहेर काढले. त्या पत्रावरील वीस वर्षापूर्वीची तारीख वाचताच काळपुरुष आत्मकथा सांगण्याकरिता आपल्यासमोर उभा राहिला आहे असा तिला भास झाला. अधीरतेने ती कथा ती ऐकू लागली. चिरंजीव देवदत्त यास अ. आ. माझ्या मृत्यूनंतर वीस वर्षांनी हे पत्र तुला मिळेल. आज तू फार लहान आहेस. अवघा नऊ वर्षांचा. माणसाचं खरं खरं स्वरूप फार ओंगळ असतं. ते पाहून तुला किळस येईल. तुझं बालमन भेदरून जाईल. तू आयुष्याला विटशील. म्हणून ते पत्र तुला पुढं योग्य वेळी मिळावं अशी व्यवस्था मी करीत आहे. हे पत्र तू वाचशील तेव्हा तिशीतला तरुण असशील. जगातल्या खाचखळग्यांची आणि क्षुद्रतेची व दुष्टतेची तुला चांगली कल्पना आली असेल. माणसाचं मन थोडंसं खरवडलं की त्याच्या आत लपून बसलेला पशु बाहेर पडतो. हा अनुभव तुलाही आला असेल. त्यामुळं मी लिहीत आहे ते वाचून तुला धक्का बसणार नाही. माझ्या मृत्यूसंबंधी अनेक गोष्टी तू ऐकल्या असशील. परमार्थाच्या वेडानं मी आत्मसमर्पण केलं तुझी अशी तुझी समजूत झाली असेल. समोर पसरलेला निळा सावळा समुद्र पाहून चैतन्यप्रभूंना तो घनश्याम कृष्णच आहे असा भास झाला. त्याला कवटाळण्याकरता ते पुढे गेले. पुन्हा परतलेच नाही.
असलीच काहीतरी कहाणी माझ्याविषयी विलासपुरात प्रचलित झाली असेल. हे सारं खोटं आहे. तशी या पत्रानं तुझी खात्री होईल. लहानपणापासून मी साधुसंतांच्या भजनी असलो तरी आत्मार्पण करून या जगाचा निरोप घ्यावा असा विचार माझ्या मनाला कधीच शिवला नव्हता. दत्तक झाल्यामुळं मी विलासपूरचा जहागीरदार झालो. थोडा श्रीमंत झालो. तथापि आपल्यापेक्षा आपल्या मुलाचं वैभव वाढावं आणि ते आपण डोळ्यांनी पाहावं अशीच माझी इच्छा होती. पण माणसाची कुठली इच्छा या भिकारड्या जगात तृप्त झाली आहे? कुबेराची संपत्ती मिळवण्याच्या मार्गावर मी होतो. पण तुझ्या आईनं? अब्रू सांभाळून राहणं अगदी अशक्य झाल्यामुळं मी आज आत्मनाशाचा मार्ग स्वीकारीत आहे. देवदत्ता, जगाच्या दृष्टीनं ही आत्महत्या ठरेल, पण खरं सांगायचं तर तो खून आहे. तुझ्या आईनं केलेला हा माझा खून आहे. विष पाजून किंवा गळा दाबून केलेला खून यापेक्षा फार बरा. बायकोचे इतर अपराध नवरा पोटात घालू शकतो, पण तिचा व्यभिचार? नागडाउघडा व्यभिचार? विषारी बाणाच्या टोकाप्रमाणं तुझ्या आईचं दुर्वर्तन माझ्या काळजात रुतून बसलंय. मला झोप येत नाही. अन्न गोड लागत नाही. विलासपुरातल्या घराघरात लोक तुझ्या आईच्या बदफैलीपणाविषयी बोलत आहेत. पण तिला त्याची पर्वा नाही. आपली वासना तृप्त करण्याकरता तिनं बळी कुणाचा घ्यावा? मला कुबेराचं धन मिळवून देण्याकरिता इथं येऊन राहिलेल्या अलौकिक योगीराजांचा? तिनं त्यांना तपोभ्रष्ट केलं. माझी सर्व स्वप्नं धुळीला मिळाली. त्या दोघांना एकांतात पाहिल्यापासून माझं मन पेटलेल्या लाक्षागृहासारखं झालं आहे. पुढची सारी कडू कहाणी तुला कशाला सांगू? शत्रूच्या वाट्यालाही परमेश्वरानं हे दुःख देऊ नये. माझी शेवटची एकच इच्छा आहे. हे पत्र तुझ्या हातात पडेल तेव्हा तुझी आई जिवंत असेल तर तुला योग्य वाटेल ती शिक्षा तिला दे. पापाचं प्रायश्चित्त कधी ना कधी घ्यावं लागतं. हे कामवासनेनं पिसाळलेल्या या कुलटेला वीस वर्षांनी का होईना चांगलं कळू दे. मृत्यूच्या दारातही माया माणसाला सोडीत नाही. म्हणून दोन हिताच्या गोष्टी तुला सांगतो. पहिली, या पृथ्वीतलावर पैसा हाच परमेश्वर आहे हे कधीही विसरू नकोस. दुसरी, कोणत्याही स्त्रीवर कधीही विश्वास ठेवू नकोस. ताईसाहेब. दारातून नोकराची हाक आली. नंदा दचकली. तिने हातातले कागद पलंगावर टाकले. ती केव्हा जेवणार आहे हे विचारायला तो आला होता. देवदत्ताचा अजून पत्ता नव्हता. नोकराला काय सांगावे या विचारात ती पडली. इतक्यात देवदत्ताचा आवाज तिला ऐकू आला.
साले कुत्ते इथं या, म्हणजे दाखवतो एकेकाला. नंदा लगबगीने पुढे होते ना होते तोच देवदत्त दारात येऊन उभा राहिला. त्याचा अवतार पाहून तिच्या काळजात धस्स झाले. त्याचे केस विस्कटले होते. डोळ्यातली मघाची स्निग्धता मावळली होती. तोल जाऊ नये म्हणून तो दाराचा आधार शोधीत होता. तोल जाऊ नये म्हणून तो दाराचा आधार शोधीत होता की काय कुणाला ठाऊक. दोस्तांच्या बैठकीत मद्यपान करून तो आला असावा हे अगदी उघड होते. नंदा दृष्टीला पडताच देवदत्ताची नजर खाली वळली. माफ कर मला. तू मला त्या त्या साल्यांबरोबर. तोंडातून भलताच शब्द गेला या जाणिवेने जीभ चावून तो स्तब्ध राहिला. बाहेरून हाका ऐकू येऊ लागल्या. सरकार, भाईसाहेब, देवदत्त. त्यांचे दोस्त त्याला परत नेण्याकरता आले असावेत हे नंदाने ओळखले. आता काय होणार हे तिला कळेना. ती मनातल्या मनात थिजून गेली. बाहेरच्या हाकांकडे लक्ष न देता देवदत्त आत आला. दाराकडे पाठ फिरवून उभा राहिला. त्याचे दोस्त दारात येऊन गलका करीत बोलू लागले. हे काय सरकार, लढाई अशी अर्धवट टाकून? आपले वाक्य अर्धवट टाकून तो बोलणारा फिदीफिदी हसू लागला. दुसरे दोघे धिटाईने पुढे आले. नंदा आणि देवदत्त यांच्याकडे आळीपाळीने पाहात त्यातला एक उद्गारला, पाखरू तर छान पैदा केलंय सरकारांनी. लगेच त्याने टाळीसाठी दोस्तांपुढे हात केला. देवदत्त विजेसारखा कोपऱ्याकडे गेला. तिथली बंदूक उचलून तो गर्रकन फिरला. बंदुकीची नळी त्या बडबडणाऱ्या माणसाच्या छातीवर लावून तो म्हणाला, चला, चालते व्हा इथनं सगळे. तीनदा फासावर लटकावं लागलं तरी हरकत नाही, पण तुमचे तिघांचे इथल्या इथं मुडदे पडतील हे विसरू नका. चले जाव. देवदत्ताचे हे शब्द कानी पडताच तिघेही मागे सरकले. क्षणार्धात दाराबाहेर जाऊन दिसेनासे झाले. ते बाहेर जाताच देवदत्ताने दार धाडकन बंद केले. हे सारे चित्रपटातल्या एखाद्या दृश्यासारखे काही क्षणात घडले. काय घडत आहे याचा विचार करायलाही नंदाला वेळ मिळाला नाही. त्या दारूबाज दोस्तांनी पुन्हा आपली तोंडे दाखवू नयेत म्हणून देवदत्ताने दार बंद केले खरे, पण नोकराचाकरांकडून याचा विपरीत अर्थ केला जाईल हे तिला चटकन जाणवले. दार उघडायला ती जाणार तोच देवदत्त कोपऱ्यात परत नेऊन ठेवलेल्या बंदुकीकडे टक लावून पाहात उभा आहे असे तिला दिसले. घरातल्या बिळात लपून बसलेल्या सापाप्रमाणे त्याच्या मनात सतत घोळावणाऱ्या आत्महत्येच्या विचाराची तिला आठवण झाली. तिच्या मनाचा थरकाप झाला. पाऊल जागच्या जागी खिळून गेले. देवदत्त त्या बंदुकीकडे असा वेड्यासारखा पाहात का उभा आहे हे तिला कळेना.
हेमिंग्वेच्या आत्महत्येचे चित्र तिच्या डोळ्यांपुढे उभे राहिले. थोर अतिथीच्या स्वागताकरिता यजमानाने पुढे जावे तसा तो मृत्यूला सामोरे गेला होता. नकळत तिच्या तोंडून अस्फुट हाक निघाली, "देवदत्त! " तो बोलला नाही. त्याने वळून तिच्याकडे पाहिले नाही. दोन्ही हातांनी आपले तोंड झाकून घेऊन तो तसाच उभा आहे असे तिला दिसले. जवळ जाऊन नंदाने पुन्हा हाक मारली, "देवदत्त! " तरी तो बोलला नाही. मात्र त्याचे शरीर थरथरले. आपला हुंदका बाहेर पडू नये म्हणून तो पराकाष्ठेचा प्रयत्न करीत आहे याची जाणीव आता तिला झाली. त्याच्या खांद्यावर आपला कापणारा हात ठेवीत ती म्हणाली, "असं काय बरं वेड्यासारखं करावं देवदत्त? " तोंडावरले हात दूर करीत तो हळूहळू वळला. त्याचे डोळे भरून आले आहेत हे तिच्या लक्षात आले. जड पावलांनी तो पलंगाकडे गेला. त्याच्यावर बसून खाली पाहात तो म्हणाला, "या जगात एका माणसानं तरी माझ्यावर विश्वास ठेवावा म्हणून मी धडपडत होतो. तू तो ठेवलास. कोणताही किंतु मनात न आणता तू माझ्याबरोबर इथं आलीस. माझं घायाळ मन मी तुझ्याकडे उघडं केलं. तू हळुवारपणानं त्याच्यावर फुंकर घातलीस. माझ्या हातून तुझा विश्वासघात व्हायला नको होता. पण पाच-दहा महिने मी दारूच्या थेंबाला शिवलो नव्हतो. आज या दगलबाज दोस्तांनी. " आवेगाने आपले तोंड झाकून घेऊन अपराधी मुलासारखा तो स्फुंदू लागला. नंदा त्याच्याजवळ गेली. त्याचे दोन्ही हात तिने आपल्या हातात घेतले. मृदू स्वराने ती म्हणाली, "माझ्याकडे पाहा. पाहू जरा. " मान वर न करता तो उद्गारला, "पुन्हा एकटा झालो मी नंदा. तुला मी फसविलं. " सद्गदित स्वराने ती उत्तरली, "माझंच चुकलं मगाशी. त्या मित्रमंडळींबरोबर जायचा आग्रह मी तुम्हाला करायला नको होता. पण मी गोंधळले. केवळ स्वतःपुरतं पाहिलं. तुमचं रक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे हे मी विसरले. क्षमा करा मला देवदत्त. " बोलता बोलता ती थांबली. तिच्या डोळ्यांतून आसवे ठिपकू लागली. देवदत्ताच्या हातावर एक थेंब पडताच त्याने आपली मान वर केली. विस्मय, करुणा आणि आनंद यांचे विलक्षण मिश्रण झालेल्या स्वराने तो म्हणाला, "माझ्यासाठी रडतेस तू? या अभाग्यासाठी? " नंदा काही न बोलता डोळे पुसू लागली. आसवांनी ओला झालेला तिचा हात आपल्या हातात घेऊन देवदत्त म्हणाला, "मी वचन देतो तुला. माझ्यासाठी अश्रू गाळण्याची पाळी तुझ्यावर येऊ देणार नाही मी. " बाहेर मघासारखा गलका ऐकू येऊ लागला. आपले दोस्त दारूच्या नशेत आरडाओरडा करीत परतले असावेत असा देवदत्ताने तर्क केला. कोपऱ्यातली बंदूक उचलून दाराकडे जात तो म्हणाला.
ही माकडं पुन्हा त्रास द्यायला लागली. जरा थांब. त्यांच्या माकडचेष्टा कायमच्या बंद करून येतो. बोलता बोलता नंदाच्या चिंतातूर चेहऱ्याकडे त्याचे लक्ष गेले. तो हसत म्हणाला, घाबरू नकोस अशी. गोळी झाडणार नाही मी कुणावर. पण या कोडग्यांना पिटाळून लावायला उपाय नाही दुसरा. बोलता बोलता त्याने जोराने दार उघडले. दाराबाहेर त्याचे दोस्त उभे होते. गंगाराम आणि त्याच्यामागे तीन चार खेडूत माणसे दिसत होती. गडाखालच्या खेड्यात एका वाघिणीने कालपासून धुमाकूळ मांडला होता. एक गाय आणि एक वासरू मारून त्यांच्याभोवती ती घुटमळत होती. देवदत्त गडावर आला आहे असे कळल्यामुळे ही मंडळी त्या वाघिणीच्या शिकारासाठी त्याला बोलवायला आली होती. देवदत्त वळून नंदाला म्हणाला, मारलेल्या सावजाभोवती घुटमळणारं जनावर चटकन टिपता येतं. तू जेवून घे, स्वस्थ झोप. सकाळी विलासपूरला जाऊ आपण. या वाघिणीचं कातडं भेट म्हणून तुला देणार आहे मी. नंदाच्या तोंडून शब्द बाहेर पडायच्या आधीच तीरासारखा तो खोलीतून निघून गेला. तुम्हाला हे अमृतवेल कादंबरीचे वाचन कसे वाटत आहे ते नक्की सांगा. वाचन जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला तुम्हाला यापुढे काय ऐकायला आवडेल हे नक्की सांगा, कारण आपली ही अमृतवेल कादंबरी आता उत्तरार्धामध्ये आहे. त्यामुळे काहीही ऐकायला आवडत असेल, अध्यात्म, कादंबरी, एखादं पुस्तक, तर नक्की सांगा, तुमच्यापुढे नक्की घेऊन येऊ. धन्यवाद.